नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ढब्बू मिरचू, त्यालाच कोणी कोणी ढोबळी मिरची असंही म्हणतं. इथं मी ढोबळी मिरची अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे आणि मधल्या थोड्या थोड्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत आणि इथं बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण पुढची तयारी करूया. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया साधारण एक 3 चमचे शेंगदाण्याचा कुट्टा, शेंगदाणे भाजून मिक्सरमधनं बारीक केलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया 1-2 चमचे लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि खोबरं याची बारीक केलेली पेस्ट, ती 2 चमचे घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकूया 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मसाला, त्याला काळं तिखट असंही म्हणतात, अर्धा चमचा धन्याची पूड, अर्धा चमचा जिरेची पूड आणि हे छान प्रकारे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही कोथिंबीर यामध्ये टाकून द्यायची. हे छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. सारण थोडंसं कोरडं झालेलं आहे, त्याच्यात 1 चमचा आपण थोडंसं पाणी टाकूया. मस्त. आता अशा प्रकारे आपल्याला सर्व भरून घ्यायचं आहे. आता फोडणीची तयारी करूया. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण 1-3 चमचे आपल्याला या पळीने तेल ओतून घ्यायचं आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे मिरची सोडून देऊया.
मिरची टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण आपला मसाला तेलामुळं करपणार नाही. तर एक अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण ते झाकून ठेवूया. एक 5-7 मिनिटासाठी आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. साधारण 5 मिनटं झालेले आहे, तर आता आपण गॅस बंद. साधारण 5 मिनटं झालेले आहे, तर आपण आता ते काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्तच मस्त असं शिजलेलं आहे आणि छान असं तेल पण त्याला सुटलेलं आहे. त्या अर्ध्या ग्लासातच आपण हे शिजवून घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं पाणी टाकलेलं नाही. तुम्ही पाहू शकता मस्तच. जर तुम्हाला माझ्या ही ढोबळी मिरचीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.